दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस सरस्वती हायस्कूल हत्तीवडेच्या एस एस सी बॅच एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवच्या माझ्या विद्यार्थीचा स्नेहमेळावा पंचवीस वर्षांनंतर पार पडला. श्री सरस्वती हायस्कूल हत्तीवडे या प्रशालेतील एकोणीसशे अठ्ठ्याण्णव बॅचच्या मित्रमैत्रिणीसह शालेय जीवनातील आठवणींना गप्पा, गोष्टी, खेळ, परिचयाद्वारे मोठ्या उत्साहाने यशस्वी झाला. यावेळी मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी श्री सरस्वती हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री आमणगी सर होते. यावेळी माझ्या विद्यार्थ्यांना शिकवलेले Shri Sawant sir, Shri Benke sir, Shri Harer sir, Shri Chavan sir, चौ चव्हाण मॅडम या सर्व शिक्षकांचे पादपूजन, शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी हायस्कूलच्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेत तालुक्यात प्रथम क्रमांक आल्याबद्दल शाळेचा सन्मान करण्यात आला व त्रेचाळीस इंची स्मार्ट टी व्ही भेट देण्यात आला. गुरुच्या सेवेबरोबर आपल्या आईवडिलांची सेवा करा, माणुसकी धर्म बाळगून सकारात्मक दृष्टीने कर्म करा, अशा शब्दात गुरुवर्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. एकत्रितपणे स्नेहभोजनाचा आस्वाद घेण्यात आला. भोजनानंतर फोटो सेशन आटोपले, पण कुणाचाही पाय निघत नव्हता. रेंगाळणारी जड पावले घरी परतत होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मनीषा सुतार व आभार सचिन कातकर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अजित खाडे व सर्व मित्रांनी परिश्रम घेतले. यामध्ये संदीप दोरगुडे, दिलीप कातकर, अमोल पाटील, मोहन कांबळे, अरुण कांबळे, प्रशांत पाटील, अरविंद शेंडे, रवींद्र निळकंठ, राजकुमार पाटील, रत्नप्रभा पाटील, शुभांगी पाटील, राजश्री गुरव, शीला केसकर, सुवर्णा बेळगुंदकर, अनुसुया चौगले, धोंडुताई चौगुले इत्यादी विद्यार्थी उपस्थित होते.
विट्यापासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेले राणी महाल मंगल कार्यालय, Vita Sangli road, M I D C समोर, कारवे विटा. प्रशस्त हॉल, प्रशस्त जेवण हॉल, पार्किंगची सोय, लग्न, साखरपुडा, डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, कॉन्फरन्स मीटिंग. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा मोबाईल नंबर अरुण पवार अठ्ठ्याण्णव चाळीस तेहतीस एकोणसाठ त्र्याण्णव, चौऱ्याण्णव झिरो तीन त्र्याहत्तर एकोणचाळीस सोळा. मॅनेजर नंबर ऐंशी झिरो सात चौऱ्याऐंशी चोवीस पंचवीस.